हॅलो
हा नमस्कार, तानाजी चौधरी बोलतोय, K. D. Choudhary, Pune.
शेठजी बोला की. हा बोला की.
हा, तुमचा आता मेसेज मी पाहिला तर त्याच्यामध्ये 110 रुपये रेट मागत होते आणि आता 130 मागायला लागले.
हम्म.
तर हा जो कालावधी
हा बरोबर आहे. एकच दिवसातला फरक आहे साधारणतः.
एकाच दिवसात ना?
परवा दिवशी.
हा,
हा एकच दिवसातला. परवा दिवशी 110 पर्यंत मागत होते, काल डायरेक्ट 130 पर्यंत मागायला लागले.
बर बर. म्हणजे काल आपली युट्यूब चॅनलवर जी क्लिप सुटली त्याच्या, हा, तर त्याच्यामध्ये ही व्यापारी मंडळी सुद्धा ह्या क्लिप ऐकत असतात, शेठ काय सांगतात ते,
हो बघितली. बरोबर.
आलं लक्षात. तर आज आपल्या नुसत्या क्लिपनी जर तुमचे 20 रुपये किलोला वाढत असतील तर नॅचरल तुम्हाला ज्या काही आता नैसर्गिक घटना आहेत त्या की आंबा थोडासा स्पीड आहे किंवा आंबा कमी होणार आहे, हे जर सगळं सांगितल्यानंतर तुम्हाला अंदाज आला तर तुम्ही थांबल्याच्या नंतर जो सौदे आता करू नका म्हणलेलं आहे तुम्हाला मी, म्हणजे
हम्म. मी तुमचे साधारणतः 21-22 तारखेपासून फक्त सगळ्या क्लिपा बघितल्या होत्या, तेव्हापासून 14-15 दिवस झाले थांबले.
बर बर,
माल एकदम चांगल्या प्रकारे तयार आहे. मग तरी पण मी काल माल दिला नाही. 5 तारीख जी तुम्ही सांगितली होती त्यासाठी अजून पण 1-2 दिवस थांबलो.
थोडस साईडला ना, मुलाचा आवाज जास्त येतो.
हॅलो.
हा हा हा
हा तेच म्हणलं, तुम्ही 5 तारीख सांगितली होती किंवा पुढे जाऊन मार्केट चांगलं करंट पकडेल ते सांगितलं, त्यासाठी मी थांबलेलोच आहे अजून.
हो, 5 ते 7, हो, 5 ते 7 तारखेच्या आसपास आपल्याला रेट वाढतील हे मी सांगितलं होतं. तुमचं गाव कुठलं?
शेवते, तालुका पंढरपूर.
ठीक आहे. म्हणजे बऱ्यापैकी आता वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या आपल्या क्लिपचा नक्कीच फायदा होतोय आणि शेतकऱ्यांनी कमी रेटमध्ये दिलं तर बाजारपेठेमध्ये तो माल कमी रेटमध्ये पोहोचला की मार्केट वाढणारच नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून मी शेतकऱ्यांना नेहमी सांगतो की जरी जागेवर द्यायचा असेल तरी मार्केटचा अभ्यास करा आणि मग द्या.
नाही आता इथं कसं आहे माहित आहे, पंढरपूर मार्केट, आटपाडी मार्केट किंवा बाकीचे मार्केट आहे, इतकं कमी मार्केट आहे की साधारणतः 5-10 रुपयापासून 60-70 रुपयेपर्यंत माल विकते ते.
हो हो,
शेतकऱ्याला पण अजून रेटच्या बाबतीत काय अंदाज आलेला नाही. शेतकरी अजून पण जागेवर 60-70 रुपयाने माल देते. पण हे कसं आहे, आता 15 दिवस झाले मी रोज क्लिप आणि व्हिडिओ बघत असल्यामुळे त्या हिशोबाने मार्केट ताणून धरून पुन्हा त्या लेवलपर्यंत पोहोचलो किंवा त्यांना समोर बोलल्यानंतर किंवा परिस्थिती सांगितल्यानंतर पुन्हा रेटची परिस्थिती वाढली.
म्हणून काल बरोबर आहे. आज साधारणतः 3 तारीख आहे. मी 23 तारीख म्हणजे 20 तारखेलाच तेजी मध्ये सांगितलं होतं मंदी कव्हर होणार आहे आणि तेजी कधी स्टार्ट होणार आहे,
हो बरोबर आहे.
आणि त्या पद्धतीने आता तेजी चालू झाली. मी 5 ते 7 तारीख सांगितली, 3 दिवस अगोदरच तेजी स्टार्ट व्हायला लागली.
हम्म.
पण कदाचित पाऊस आहे, थोडासा आंबाही आहे, त्यामुळं अपडाऊन हे 2-3 दिवस नक्की असतील, 2-4 दिवस, पण पुढे जाऊन तेजीच आहे
बरोबर बरोबर.
10 तारखे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना याचा नक्कीच फायदा होतोय आणि तुम्हाला सुद्धा फायदा होत असताना उद्या तुम्ही भले जागेवर द्या किंवा इतर मार्केटला पाठवा, पण आपल्याला रेट घसरून सगळ्या महाराष्ट्रातला रेट पाडायचा नाहीये जागेवर देऊन.
नाही, बरोबर आहे. पण आता कसं आहे, धरून चला मालाचा रेट आपला 120 130 रुपये होतोय, पण जर पाठीमागचा विचार केला तर व्यापारी 90 100 110 असं म्हणत होते किंवा आता आपला चांगला माल आहे म्हणून 110 म्हणत होते, पण दुसऱ्या बाकी मालाला किंवा खरेदीचे रेट 70 75 80 रुपये चालू आहे.
आता बऱ्यापैकी 60 आणि 70 रुपयाचे रेट चालू आहेत सगळीकडं. तुमचा चांगला आहे म्हणून 90 मागितला, काल 110 पर्यंत मागितला आणि क्लिप आपली सुटली की 130 रुपयावर गेला.
हो, आहे की.
तुम्हाला अजून थोडं 2 दिवस जाऊ द्या, 150 रुपयापर्यंत रेट पोहोचलेले असतील चांगल्या मालाचे.
बरोबर.
हा, म्हणजे हे 10 तारखेच्या दरम्यानचा टप्पा आहे, त्यामुळे आता घाबरून जाऊ नका. उलट मी ही संवाद हा युट्यूब चॅनलवर कसा येईल त्या पद्धतीने मी प्रयत्न करतो की जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांचा फायदा व्हावा.
बरोबर.
हा, काही अडचण नाही. तुम्ही मला मेसेजद्वारे कळवलं आणि तुमचा आज 20 रुपयाचा फायदा होतोय. भविष्यात 4-2 दिवसात अजून 10-20 रुपयाचा फायदा झाला तर आपल्याला 110 आणि 20 म्हणजे 40 रुपये, 700-800 रुपये कॅरेटला वाढ होईल आणि तुमचं किती टन उत्पादन निघेल?
1 एकर बाग आहे, साधारणतः 400 झाडात एक 10 ते 12 टन माल निघेल.
हा, मग जर आपल्याला 800 रुपये जर एका कॅरेटला वाढत असतील आणि 10 टन म्हणजे 500 कॅरेट जर तुमचं उत्पादन निघणार असेल तर म्हणजे तेवढा तुमचा फायदा होणार आहे.
हो, बरोबर आहे.
चालेल, ठीक आहे. क्लिप पाहत जा आणि इथून पुढं बाजार वाढतील, बाजार पडणार नाही एवढं डोक्यात धरा. माल विरळून घ्या.
बरं, चालतं.
ओके, धन्यवाद.